मंडळी, स्टार प्रवाहवरील ठीपक्यांची रांगोळी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेल्या या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या मालिकेने 7 नोव्हेंबर 2023 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर या मालिकेमध्ये शशांक, अप्पू, माई, विठू, सुवा, दादा, किकू, पन्ना, बाबी आत्या अशी पात्र घराघरात लोकप्रिय झाली. ही सगळी पात्र अभिनेते शरद पोंक्षे, सुप्रिया पठारे, सारिका नवाथे, लीना भागवत, मंगेश कदम, अतुल तोडणकर, ज्ञानदा रामतीर्थकर, चेतन वडनेरे, राजन तामणे, मुग्धा गोडबोले, राधिका हर्षे अशा कलाकारांनी साकारली होती. ही सगळीच पात्र घराघरात लोकप्रिय झाली. यातीलच एक महत्त्वाचा कलाकार म्हणजे चेतन वडनेरे. चेतनने या मालिकेमध्ये शशांक हे पात्र साकारलं होतं. तर शशांक आणि अप्पूची जोडी या मालिकेत खूपच लोकप्रिय ठरली होती. हा शशांक आता लवकरच झी मराठीच्या नव्या मालिकेत झळकणार आहे. आता ही नवी मालिका नेमकी कोणती असणार आहे आणि याचा प्रोमो कधी होईल हे येत्या काळातच ठरेल. पण शशांक नव्या मालिकेत झळकणार हे कळल्यानंतर त्याचे चाहते खूपच उत्सुक झाले आहेत. तर चेतनने काही दिवसापूर्वीच ऋतुजा धारप हिच्याशी लग्नगाठ बांधली आहे. तर चेतनला झी मराठीच्या नव्या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.